परी, ए परी, परी उठा बाळा, स्कूल आहे. परी. सकाळी उठल्याबरोबर अंथरुणाची घडी घातली. ही सगळी आपली दिवसाची घडी लागते, त्याच्यामुळे मला एक सवय आहे, सकाळी उठलं की आपल्या अंथरुणाची घडी घालायची. आज परीच घालते, पण चला आपला वेळ आहे म्हणून घातली. उठ बेटा.
तर हे गाईज, आज माझा सध्या आवरून झालेला आहे आणि आता वाजले नऊ वीस. मी शाळेत आता कशी जाऊ, इतका पाऊस आहे. तर तुम्हाला मी पाऊस दाखवते, चला. हे बघा पाऊस, इतका पाऊस आहे ना की अंगावर आला ना काटाच होतो. हो का. तर अशा प्रकारे आमच्या इथे पाऊस होतो. आणि सो मग मी तुम्हाला आता थोडंसं आता खाते आणि नंतर तुम्हाला शाळेत ना आल्यावर मग मी भेटते. बाय.
अभ्यास पाहिजे? कुठला अभ्यास? हम्म, छान. सर्कल सर्कल. नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube channel मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आद्या हाय. तर तुम्ही आराध्याला रेडी होऊन स्कूलला गेलेलं पाहिलंच असेल. आता हिला आंघोळ वगैरे करून हिला नाश्ता वगैरे दिला आहे. आता थोडा वेळ माझं काम करते आणि त्याचबरोबर परवाच्या व्हिडिओमध्ये तुमचं काय पाहिजे ते नसतं घ्यायचं, नसतं घ्यायचं, थांब देते थांब देते. तर तुम्ही मला मेसेजद्वारे, फोन कॉलद्वारे खूप शुभेच्छा दिल्या. तुम्हाला व्हिडिओ हा आवडला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम तुमचे कायम पाठीशी राहू दे हेच अपेक्षा आहे. थांबा, आता हिला माईक पाहिजे झालाय, असं करते. तोंड कसं केलं तोंड, हे बघा तोंड. हा, आणि अभ्यास कुठं करते बघा ही, पायावरती, हातावरती. आणि आध्याला पण स्कूलला जायचं आहे आता. थोडा पाऊस कमी झाल्यावरती तिला स्कूलला सोडेल. आणि आज पाऊस भरपूरच आहे. विजान देते देते. चला तर मी थोडा वेळ.
तर हे गाईस, मी आता सध्या आले आहे अ, शाळेत आज खूप मजा आली आणि उद्या योग डे आहे, त्यासाठी उद्या बोलवलंय. आणि पाऊस तर इतका पडतोय ना, मी कशी बशी आले स्कूल ते घरी. आणि खाऊ खाल्ला? खाल्ला? पाणी पिलं? मम्मीनं चारलं? कसं चारलं मम्मीनं? वय. हा. तर मग आता मी थोडासा नाश्ता करते आणि मग मी तुम्हाला भेटते.
आज पुरणपोळीचा बेत केला आहे. भरपूर दिवस झाला आराध्याला पोळी खायची होती. चला तर म्हटलं डाळ, तर म्हटलं पुरणपोळी करूया. आता मी कुकरला डाळ आणि भात लावून घेते. शाळेतून आली आहे, तिला काहीतरी नाश्ता करायला पाहिजे. ह्या आराध्याचा नाश्ता, आद्याचा नाश्ता बनवून ठेवलाय, आता तिला काहीतरी देते आणि मी स्वयंपाकाला लागते. पाऊस पडतोय बाहेर आणि आपल्या आवडीचं जेवण गरम गरम मस्तच वाटणार आहे. परी तुला खायचे ना?
हो.
काय हो?
पुरणपोळी ना?
हा.
हो.
अशा तऱ्हेने पुरणपोळ्या झाल्या रेडी. दीदी काय बोलते तुला? काय बोलते दीदी?
इथं अभ्यास कर बस. अभ्यास कर.
आधी अभ्यास कर जा, सर्कल काढ जा आधी जा.
आद्या अभ्यास कर. ये सर्कल कर. सर्कल कर इथं. One two three four five six seven eight काढ.
नाही फोडत, नाही फोडत, नाही फोडत, फोडली नाही आहे ठेवली.
नाही पडायला ठेवू दे, अभ्यास कर तू. अभ्यास कर मग देते तुला. अभ्यास कर.
हा अभ्यास कर.
हा आणि मग देते.
आज्ञाधारी आहे माझं पिल्लू. Wow circle,
लिहिणारा माणूस सातवी क्वेश्चन आन्सर्स.
वाव आद्यानी सर्कल काढला. ब्युटिफुल. दाखव आद्या. वाव आद्या काय करती?
आदू.
काय करती?
आदू.
काय करते आदू? Bye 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 bye. काय केलं ते? अगं कर की अभ्यास कर. दीदी काय करती?
टी.
काय करती?
अभ्यास.
अभ्यास करती होय. आणि आद्या काय करती?
आदू.
आदू काय करती?
आदू.
आदू काय करती? अभ्यास. अरे एक एक काढते आणि लगेच पुसते. Wow good girl.
तू काय करायला लागलेस? काय खाऊ? बघू, दाखव, दाखव ते कापड दाखव, त्यात काय ठेवलंय? बापरे, कापडामध्ये पेन्सिल टाकून खायचे चालले. आद्या, कुठनं हा शोध लावलास? कापडामध्ये पेन्सिल घेऊन ती चोरून खायले, मला पेन्सिल दिसेल ना म्हणून. बघा तिचं डोकं, लहान मुलांचं डोकं लय चालतं. आद्या, खायचं नसतंय, पोटात हा होतोय, हा होतोय पोटात. अभ्यास करायला दिले ना पेन्सिल? पेन्सिल पेन्सिल कशासाठी असती? अभ्यास ना, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास. चल उठ. ते बघा, खा म्हणल्यावर ती रडायची थांबते.
खा खा खा.
हे बघा, खाऊ नको आधी, खाऊ नको, पेन्सिल नसती खायची. हा
हम्म. मार मार मार. मला काय सांगतो तू? मार की, तुला प्रॉब्लेम आहे.
का मारलीस? पेन्सिल खाऊ नको आद्या, तसं नसतं खायचं बाबू, पेन्सिल खायची नसती. ही टेक्निक तुला कोणी शिकवली? कुणाचं आहे? काय तुझं आहे? अरे नसती खायची बेटा. बरं ठीक आहे, चल, ठीक आहे खा, ठीक आहे खा, ठीक आहे खा. हे बघा रड गेलं, दोन मिनिटात रडत जाते. पुरणपोळीचा स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे आणि क्लिनिंग पण सर्व झालेली आहे. आणि असं काही माझा दिवस गेला, तुमचाही असाच गेला असेल. आणि जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सब-, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. भेटूया तर नवीन ब्लॉगमध्ये. बाय.